2024-25च्या अर्थसंकल्पात केलेल्या जाचक वाढीविरोधात भाजप आणि मित्र पक्ष शिंदे गट आक्रमक, तर अकोले नाक्यापासून दुर्गाताई तांबे दिल्ली नाक्यापर्यंत नाचत गेल्या. राज्य सरकारला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्फत मांडणार विषय. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती sangamner शहरातील नगरपालिकेच्या 2024 आणि 25च्या अर्थसंकल्पाला भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी यांनी आक्रमक भूमिका घेत पालिकेच्या अर्थसंकल्पाचा विरोध केलेला आहे. कारण यामध्ये घरपट्टी असेल, नळपट्टी असेल, अशा विविध जाचक दरवाढी केलेल्या आहे. या दरवाढी संदर्भात भाजप आणि मित्रपक्ष शिवसेना शिंदे गटाने आक्रमक भूमिका घेत sangamner शहरातील नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांना निवेदन दिलेले आहे. काय आहे या निवेदनामध्ये म्हटलेलं आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्यावरती भारतीय जनता पार्टीने असा देखील आरोप केलेला आहे की निळवंडेची पाईपलाईन झाली आणि दुर्गाताई तांबे अकोले नाका ते दिल्ली नाक्यापर्यंत नाचत गेल्या. जाणून घेऊया NEWS NMPच्या माध्यमातून सविस्तर बातमी.
नमस्कार. sangamner शहरातल्या सर्व आम नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय घेऊन आज आम्ही नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली. 2012 साली निळवंडेची पाईपलाईन झाली आणि अकोले नाक्यापासून दुर्गाताई तांबे दिल्ली नाक्यापर्यंत नाचत गेल्या आणि स्वतः आणि स्वतःच्या बंधूंना निळवंड्याचं पाणी आणलं, भगीरथ अशी सगळी विशेषणं लावून घेतली. यावर्षी sangamner नगरपरिषद पाणीपट्टीमध्ये जाचक वाढ केलेली आहे आणि ही जाचक वाढ करण्याची वेळ नगरपालिकेवर किंवा नगर नागरिकांवर या वाढीला तोंड द्यायची वेळ का आली याचा खुलासा न करता विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसनी भाजपवर ताशेरे ओढले आणि सांगून टाकलं की प्रशासकीय राजवटीमध्ये पाणीपट्टीत वाढ केली. वस्तुस्थिती अशी आहे की निळवंड्याची पाईपलाईन करताना 2012 सालातच दररोज 15 लाख लिटर पाणी त्यावेळेला अकोले ग्रामपंचायतीला आणि आताच्या अकोले नगरपंचायतीला निळवंड्याच्याच पाईपलाईनमधून रुपयाचाही लाईट बिल, शासकीय पाणीपट्टी, त्याच्यावरचा खर्च आणि नगरपालिकेने या पाईपलाईनसाठी केलेलं काढलेलं कर्ज आणि त्याच्यावर भरलेलं व्याज या सगळ्या भुर्दंडातला एक रुपयाही न देता अकोल्याला जनतेला अंधारात ठेवून पाणी दिले आणि हा जास्तीच्या खर्चाचा बोजा हा गावातल्या नागरिकांवर टाकलाय. त्याचप्रमाणे या मिरवणुका काढून स्वतःचं कौतुक करून घेताना दुर्गाताई तांबे आणि बाळासाहेब थोरातांनी सांगितलं होतं की निळवंड्याला शुद्धीकरण झालेलं पाणी ग्रॅव्हिटीनी, गुरुत्वाकर्षणाने ते टाक्यात जाणार आहे.
आजही गुरुत्वाकर्षणाने निळवंड्याची पाईपलाईन टाक्यात जाणारी पूर्ण केलेली नाही. स्वतःचं नाव पाठीवर लागावं एवढ्यासाठी 2012 साली दुर्गाताई तांबे, डॉक्टर सुधीर तांबे, बाळासाहेब थोरात यांनी अपूर्ण झालेल्या योजनेचं उद्घाटन केलं. पुढच्या योजनेच्या पूर्ततेची 10 वर्षात कधी 12 वर्षात विचारसुद्धा केला नाही. त्यामुळे ग्रॅव्हिटीने पाणी येत नाही. सुमारे 1400 हॉर्स पॉवरचं पंपिंग हे निळवंड्यावर आणि त्यानंतर शहरात आल्यानंतर पंपिंग स्टेशनवर असा 1400 हॉर्स पॉवरच्या पंपिंगचा भुर्दंड संगमनेरचे नागरिक पाणीपट्टीद्वारे भरतात. हा सगळा भुर्दंड कमी केला, योजना पूर्ण केली आणि अकोले नगरपंचायतीला फुकट दिल्या जाणाऱ्या पाण्यावरचे पैसे वसूल केले, तरीसुद्धा पाणीपट्टीत वाढ नाही. आमचा विश्वास आहे की या पाणीपट्टीत निश्चित घट होईल. ठराव करून पाणीपट्टी वाढीचा निर्णय देताना आणखीन एक भामटेपणा झालेला आहे की भुयारी गटार योजनेच्या लोकवर्गणीसाठी 5 कोटी रुपये जादा गोळा करायचे आणि त्या 5 कोटी रुपयासाठी पाणीपट्टीत वाढ करणं गरजेचं आहे. मुळात भुयारी गटार योजना जेवढ्या रकमेची मंजूर होती ती बेकायदेशीरपणे 12 कोटी रुपयांनी त्याची किंमत वाढवून दिली स्वतःच्या बगल बच्चांना टेंडर देताना. ही वाढवली, ही लोकांना अंधारात ठेवून वाढवली, बेकायदेशीर पद्धतीने हे टेंडर नसताना 10% जास्त किमतीची किंमत वाढ केली. याचा भुर्दंड लोकवर्गणीच्या नावाखाली पाणीपट्टीत लोकांनी का भरावा, हा माझा दुर्गाताई तांबे, डॉक्टर सुधीर तांबे आणि बाळासाहेब थोरातांना प्रश्न आहे. आणि म्हणून आज भारतीय जनता पक्ष संगमनेर शहरच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे मुख्याधिकाऱ्यांना आणि हा विषय आम्ही राज्य सरकारच्या मार्फत माननीय नामदार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामार्फत मांडणार आहोत की संगमनेरच्या नागरिकांवर झालेला हा जो अन्याय आहे आणि पीठपिछे लोकांना अंधारात ठेवून परस्पर पाणी विकण्याचा जो फुकट देण्याचा जो प्रयोग केला आहे, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र ठेवण्याचा, याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि पाणीपट्टीत झालेली अन्यायकारक वाढ रद्द झाली पाहिजे, अशी आमच्या दोन्ही मागण्या आहेत. त्याबाबत राज्य शासन दरबारी येत्या 2 दिवसात आवाज उठवला जाईल. धन्यवाद.
आमचे शहराध्यक्ष श्रीरामजी गणपुले आणि आमचे माजी नगरसेवक शिवसेनेचे आमचे कैलासजी वाघचौरे आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचा मित्र परिवार, आज आम्ही जी जाचक पाणीपट्टी अर्थसंकल्पामध्ये नगरपालिकेने वाढ केली त्या संदर्भात निवेदन दिले. या संदर्भात आमच्या शहराध्यक्षांनी विस्तृत माहिती सांगितलेली आहे. आणि आता तुम्ही बघितलं असाल, 8-10 दिवसापूर्वी काँग्रेस पक्षाच्या काही लोकांनी इथे येऊन निवेदन दिलं का भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये महागाईत वाढ झाली, त्याच्यामुळं लोक त्रस्त झालेले आहे आणि अन्यायकारक पाणीपट्टी कमी करा. तर मित्रांनो, हे असं काही नाही आहे. यांच्या काळामध्ये ज्या पाणीपुरवठ्याची योजना झाल्या, या अर्थसंकल्प आहे माझ्याकडं, ज्यामध्ये पाणीपुरवठ्याची वाढ केलेली आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये असं नमूद केलेलं आहे का आता भाऊनी जे सांगितलं का भूमिगत गटर योजनेमध्ये जे त्यांनी वाढ केलेली आहे, ते वाढ भरून काढण्यासाठी तो ठेकेदार यांचा RM Katore यांना कुठेतरी त्याचा फायदा करण्यासाठी पाणीपट्टी शहरामध्ये वाढ केलेली आहे. हे या काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्षांनी हे नमूद केलं नाही. त्यांनी फक्त भारतीय जनता पार्टीवर ताशेरे ओढले. तर खरोखरी परिस्थिती अशी आहे मित्रांनो. आणि दुसरा विषय असा आहे का नगरपालिकेला किंवा मुख्य अधिकारी यांना तो अधिकार आहे पाणीपट्टी जी वाढ केली ती कमी करण्याचा. आणि आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी विनंती केली का लवकरात लवकर हे अन्यायकारक जी वाढ केलेली कमी करण्यात यावी. या संदर्भात आम्ही आमचे मार्गदर्शक आदरणीय आमचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे. तेही म्हटले का जिल्हाधिकाऱ्याशी बोलून आपण याच्यावर लवकरच निर्णय घेऊ. तरी ज्या पद्धतीने लोक संभ्रम निर्माण करतात किंवा फेक निरेटिव्ह सेट करतात त्यांचा मी निषेध करतो आणि लवकरात लवकर या संदर्भात निर्णय हो.
जावेद भाई, थांबण्या अगोदर एक प्रश्न करतो तुम्हाला. काही दिवसापूर्वी तुम्ही एक मुद्दा उचलला होता दूषित आणि गढूळ पाण्याचा. त्या पाण्यासंदर्भात तुम्हाला काही तक्रारी किंवा तुमच्याकडं कुणी आलं, हा आमचा भाग नाही आहे, परंतु आमच्यापर्यंत काही लोकांनी असे कॉल केलेले आहे की श्रीरामपूरला स्वच्छ पाणी मिळतंय, संगमनेरला गढूळ पाणी, त्याच्यावरती पुन्हा काही चर्चा व्हावी, त्याच्यावरती कारवाई व्हावा किंवा नागरिकांना त्याचा फायदा कसा मिळेल या संदर्भात आम्हाला कॉल आलेले, त्याचे एव्हिडन्स आम्ही ठेवलेले आहे. तुम्हाला आली का नाही माहीत नाही, परंतु त्या संदर्भात काल रात्री, परवा आणि आज सकाळी देखील या विषयावर लोक तुमच्याशी चर्चा करण्याला इच्छुक आहेत. तर काय काय तुम्ही आज नगरपालिकेत आलेला आहात?
माझी sangamner शहराच्या नागरिकांना नम्र विनंती आहे का सातत्याने हे फक्त दिखाऊपणा दाखवतात. यांचे जे नेते असतील, तर माजी मंत्री असतील किंवा ज्यांच्या नेतृत्वाखाली तांबे फॅमिली नगरपालिका चालते, हे sangamner शहराच्या नागरिकांना कायम भूलथापा किंवा खोटं बोलून आपली सत्ता कशी मिळवता येईल या दृष्टीने काम करतात.
आज sangamner नगरपालिकेला शिवसेनेच्या वतीने आम्ही पाणीपट्टी वाढीच्या संदर्भात एक निवेदन दिलेले आहे. त्यामध्ये पाणीपट्टी वाढीबरोबरच इतर जे काही कर लागू केलेले आहेत ते देखील आम्ही यामध्ये नमूद केलेले आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे आहेत, जी शास्ती आहेत, युजर चार्जेस आहे, अग्निशामक कर आहे, पर्यावरण कर आहेत, जलनिस्सरण कर आहे, दिवाबत्ती कर आहे, शिक्षण कर व इतर जे कर आहेत, हे सर्व कर घेत असताना नगरपालिकेने कुठेही आपल्याला सुविधा देण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी निवेदन देऊन नगरपालिकेला सांगितलेलं आहे की जे गढूळ पाणी येतं व खराब पाणी येतं आहे त्याच्यामुळे सर्व दवाखाने फुल भरलेले आहेत. जर आपण टेंडरमध्ये फिल्टर प्लॅन्टची जर सुविधा फिल्टर प्लॅन्ट देण्याचं ठरवलं असताना मग तिथं फिल्टर प्लॅन्ट का झाला नाही हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु अद्याप देखील त्या ठिकाणी फिल्टर प्लांट चालू झालेला नाही, त्यामुळे दूषित पाणी व खराब पाणी संगमनेरकर पित आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांना निवेदन दिलेले आहे. आणि लवकरात लवकर जर आपण यामध्ये काही सुधारणा केल्या नाही आणि ही पट्टी जी वाढवलेली आहे आता ही जर कमी केली नाही तर आम्ही शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करणार आहोत. तसेच मागच्या वेळेस आता शास्तीच्या संदर्भात व घरपट्टी वाढीच्या संदर्भात देखील आम्ही निवेदनं देऊन त्यावेळेस सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री व महसूल मंत्र्यांनी ते टॅक्स कमी करून दिले.